लहानपणी हा लहानपणीपासून जस तिसरीला गेल्या का शाळा मध्ये पंधरा ऑगस्ट बघितलं का त्यांच्या ते डोक्यात बसलं आणि मग ते तसेच झेंडे खुशीत राहील आज आनंद वाटतो आसरू ये कशाने येते असो कि ते पहिला पहिला त्याने उपशन केलं त्यागडच्या पुलाच्या खालून मध्ये पाण्यामध्ये पावसामध्ये त्याचा मग असू येते पहिलं वनात झाल्याला लेकर बाळ सारे टाकून दिले आज सात महिने उपशना झालेत ना त्यांनी उमऱ्याला असा पाय लावला नाही लेकराकड बघितलं ले, नाही ले, जेवणाकड बघितलं नाही जेवणाची कदर केली नाही ते जेवले सुद्धा नाही तर भरपूर आणि साऱ्या जगाला त्यांनी त्यांनी महाराष्ट्राचं पुण्य केलं सारं